नमस्कार मित्रांनो, जरांगे पाटील यांचं आंदोलन पेटलं. आंदोलन पेटल्यानंतर सरकारला काहीशी माघार घ्यावी लागली आणि माघार घेतल्यानंतर सरकारने स्वतःच्याच मनातलं खरं केलं आणि मग मात्र जरांगे पाटील हे चिडले आणि परत एकदा त्यांनी आंदोलनाचं हत्यार उपसलं. आता हे हत्यार उपसू नये म्हणून की काय, अजय बारसकर आणि अजून काही व्यक्तींना जरांगे पाटील यांच्यावरती आरोप करायला लावले आणि त्याच आरोपांचं उत्तर आज जरांगे पाटील यांनी कोणत्या भाषेत दिलंय तेच आपल्याला ऐकून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. जरांगे पाटील यांनी म्हटलंय की देवेंद्र फडणवीसांनी बामणी डाव माझ्यावरती वापरू नये. असे कुठले बामणी डाव देवेंद्र फडणवीसांनी वापरले समजून घेऊया जरांगेंच्या पूर्ण पत्रकार परिषदेतले मुद्दे. तर जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीसांनी त्यांचीच काही माणसं माझ्या अंगावरती सोडलेली आहे. जरांगे पाटील यांनी हेही सांगितलंय की देवेंद्र फडणवीसांनी मी ज्या ज्या लोकांना उलट बोललो त्या त्या लोकांना आता माझ्या विरुद्ध वापरायला सुरुवात केली आहे. अशा व्यक्तींना मुंबईमध्ये हॉटेलमध्ये राहायला कोण देतंय आणि मुंबईमध्ये या व्यक्तीच्या पत्रकार परिषदा कोण ऑर्गनाईज करतंय याचा भांडाफोड करताना जरांगे पाटील यांनी सगळ्यात महत्त्वाचं नाव घेतलंय ते म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं आणि यालाच ते म्हणतायत बामणी डाव. देवेंद्र फडणवीस यांनी मी 10% आरक्षण स्वीकारत नाही हे बघून माझ्या विरुद्ध कटकारस्थान रचायला सुरुवात केलेली आहे असंही म्हणणं आहे जरांगे पाटील यांचं. तर माझ्या आंदोलनामध्ये फूट पाडणे, माझ्या विरुद्ध लोकांना तयार करणे आणि मी 10% आरक्षण मान्य करावं म्हणून माझ्यावरती वेगवेगळ्या पद्धतीने दबाव आणणे हे बामणी डाव खरंच देवेंद्र फडणवीस वापरतायत का, जाणून घेऊया येणाऱ्या काळामध्ये. तोपर्यंत बघत रहा गोष्ट छोटी पण डोंगराएवढी.